नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, सावित्री शक्तिपीठ ह्याची मी राज्याध्यक्ष आहे. माननीय दशरथ कुलधरण सर आपल्या सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष आणि माझ्या सर्व सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आजचा माझा व्हिडिओ आहे अखंडांवर. महात्मा ज्योतिबा फुले यांनी समग्र वाङ्मयामध्ये काही असे ओव्या लिहून ठेवलेले आहे आणि त्यालाच त्यातल्या काही ओव्यांना मी चाल देण्याचा प्रयत्न केला. बघा कसे वाटतात तर. सर्वांचा निर्मिक आहे एक धनी, त्याचे भय मनी धरा सर्व. सर्वांचा निर्मिक आहे एक धनी, त्याचे भय मनी धरा सर्व. न्यायाच्या वस्तूंचा उपभोग घ्यावा, आनंद करावा, भांडू नये. न्यायाने वस्तूंचा उपभोग घ्यावा, आनंद करावा, भांडू नये. धर्मराज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी. धर्मराज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे न्यायईशासाठी. सर्व सुखी व्हावे शिक्षा मी मागतो, आर्यास सांगतो ज्योती म्हणे. सर्वांचा निर्मिक आहे एक धनी, त्याचे भय मनी धरा सर्व. सर्व सुखी व्हावे भिक्षा मी मागतो, आर्यास सांगतो ज्योती म्हणे. धन्यवाद.